तालुक्यातील नमस्कार मी विनय चौधरी या काही ठळक वृत्त माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार राज्यभरात राबवण्यात येत असलेल्या शंभर दिवसांच्या तृतीय आराखड्याच्या अनुषंगाने जामनेर तहसील कार्यालयात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली या मोहिमेअंतर्गत कार्यालय प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयातील विविध अभिलेखांची तपासणी करून कालवाह्य झालेल्या कागदपत्रांची विल्हेवाट लावण्याचे काम करण्यात आले कार्यालय स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आवश्यक ती सर्व उपाययोजना राबवल्या जात आहेत यासोबतच कार्यालयीन व्यवस्थापन अधिक पारदर्शक करण्यासाठी विविध शाखांचे स्पष्ट विभाजन यासोबत सुरू असलेल्या कामांसंदर्भातील माहिती तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण जे प्रशासकीय कार्यालय आहे तर यांना एक शंभर दिवसांचा कृती आराखडा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निश्चित करून दिलेला आहे या कृती आराखड्यामध्ये कलमी कार्यक्रम सर्व प्रशासकीय विभागांना निश्चित करून दिलेला आहे या कलमी कार्यक्रमांपैकीच एक कार्यक्रम हा कार्यालयीन स्वच्छता कार्यालयामध्ये जे असणारे विविध अभिलेख आहेत या अभिलेखाचं निंदनीकरण जो कालबाह्य झालेले का जे अभिलेख आहे ते नष्ट करण्याची एक मोहीम कार्यालय स्तरावर कार्यालय प्रमुखांनी घ्यावी आणि कार्यालयाची स्वच्छता व वा, सुंदरता वाढण्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते कार्यालयामध्ये वेगवेगळ्या बेक प्रकारच्या त तहसील कार्यालयामध्ये वेगवेगळ्या बेक प्रकारच्या अभ्यागत येत असतात तर शाखेंना आपल्याला सायनेजेस देखील त्याच्यामध्ये द्यायचे आहेत म्हणजे तहसीलदारांचं चेंबर कुठे असणार आहे पुरवठा शाखा कुठं असणार आहे रोजगार हमी योजना शाखा कुठे असणार आहे प्रत्येक संकलन लिपिकाला नेमून दिलेलं काम याचा जॉब चार्ट देखील संकलन लिपिकाच्या खुर्चीच्या त्या ठिकाणी लावला जाणार आहे जेणेकरून जो ही अभ्यागत तहसील कार्यालयामध्ये येणार आहे तर त्याला कळणार आहे की कोणत्या संकलनाकडे त्याचं जे काम आहे तर त्याचं काम नेमकं कोणत्या संकलनाकडे असणार आहे तर हे त्याला त्या निमित्ताने कळणार आहे शिपाई संवर्गासाठी योजना दूत म्हणून शिपायांची देखील त्या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे कार्यालयामध्ये येणारा जो अभ्यागत आहे तर त्या प्रत्येक अभ्यागताला त्याचं जे काम असणार आहे तर त्या संदर्भात माहिती ही शिपाई संवर्गातील योजना दूताकडून देण्यात येणार आहे जेही अभ्यागत तहसीलदार अथवा अधिकारी यांना भेटीसाठी कार्यालयामध्ये येणार आहे तर त्यांच्यासाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था वेटिंग रूमची व्यवस्था देखील करण्याचं नियोजन यामध्ये आम्ही केलेलं आहे महिलांसाठी स्वतंत्र हिरकनी कक्षाची देखील स्थापना तसेच वेटिंग रूमची स्थापना या ठिकाणी आपण करणार आहोत या मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने आज तहसील कार्यालय जामनेर येते स्वच्छतेची मोहीम तसेच अभिलेखाचं निंदनीकरण करण्याचं कामकाज आज सकाळी आठ वाजल्यापासून सुरू आहे आम या संपूर्ण दिवसामध्ये आपण आजचं स्वच्छतेचं आणि अभिलेख निंदनी करण्याचं जे काम आहे ते या ठिकाणी पूर्ण करणार आहोत तहसील कार्यालयामध्ये येणारे सर्व जे अभ्यागत आहे अभ्यागतांना अभ्यागता मी या निमित्ताने आव्हान करतो की कार्यालयामध्ये येताना कार्यालयाची स्वच्छता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहील कोणत्याही प्रकारे आपण कार्यालयाच्या कोपऱ्यामध्ये अथवा कार्यालयाच्या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचं धुम्रपान करणार नाही किंवा आपण थुंकणार नाही याची एक काळजी या निमित्ताने घ्यायची आहे आणि प्रशासनाला चांगल्या पद्धतीची सेवा या अभ्यागतांना तसेच नागरिकांना देण्यासाठी आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करायचं असं मी आव्हान या निमित्त नेमकी स्वच्छ झालेला आहे याच्यामध्ये जो ही कोणी यामध्ये थुंकून घाण करणार आहे किंवा परिसरामध्ये धुम्रपान करून आढळणार आहे तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई ही इथून पुढे आम्ही करणार आहोत त्यामध्ये पोलीस विभागाकडून कारवाई असेल किंवा दंडात्मक कारवाई असेल ही अतिशय कडक पद्धतीने इथून पुढे आम्ही राबवणार आहोत धन्यवाद थँक्यू या बातमी तिथेच थांबूया ताज्या अपडेट्ससाठी डब्ल्यू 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 जे बी एन महाराष्ट्र डॉट कॉम आमच्या वेबसाईटला लॉग इन करा तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले जे बी एन न्यूज ॲप डाऊनलोड करून एन महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा नमस्कार